सत्याग्रह भूमिपुत्र अभिवादन समितीच्या वतीनं नाशिक शहरामध्ये दोन मार्च एकोणीसशे तीस साली डॉक्टर आंबेडकरांनी जी घोषणा केली त्या घोषणेच्या अनुषंगाने या दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी पंच्याण्णव वर्ष पूर्ण होत आहे आणि म्हणून या ठिकाणी दोन मार्चला कारा मंदिर सत्याग्रहाचा जो लढा गेल्या अनेक वर्षापासून आम्ही सुरू केला आहे त्या लढ्याला मला वाटतं आज पंच्याण्णव वर्ष पूर्ण होत आहे दोन मार्चला आणि हे करण्याचं कारणच असं आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी दोन मार्चला पाच वर्ष सात महिने आणि अकरा दिवस एवढा मोठा लढा लागलेला ला, आहे लढा करण्याला आणि त्या लढ्यासाठी जे शहीद झाले त्या शहीदांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहणं अत्यंत गरजेचं आहे आणि म्हणून आम्ही त्या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी नाशिकमध्ये नाशिक जिल्ह्यातील पूर्ण विभागातील सर्व रहिवासी लोक बौद्ध बांधव बहुजन हे सर्व लोक त्या ठिकाणी येत असतात आमचा विषयच असा आहे की जेणेकरून येणाऱ्या पिढीला समजलं पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढी मोठी घोषणा केली आणि ते घोषणेचं ब्रीत आपण लोकांपर्यंत पोहोचवणं अत्यंत गरजेचं आहे आणि ते काम मला वाटतं आमची सर्व टीम आम्ही सर्वजण म्हणजे आरती जाधवपासनं तर पगारेपासनं तर गायकवाडपासनं तर आमचे काळेसाहेबांपर्यंत बाबा चव्हाण असेल गौतम पगारे असेल ही सर्व मंडळी ही सर्व मंडळी मनापासनं अंतकरणापासून काम करण्याचा प्रयत्न करते आता प्रश्न अत्यंत महत्वाचं विचारला होता की या ठिकाणी मला वाटतं मुंबईमध्ये दादासाहेब गायकवाड सांस्कृतिक केंद्र अंधेरीमध्ये आहे नाशिकमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने हे मोठं केंद्र का उपस्थित राहू नये ही माझी अनेक वर्षापासून खंत होती आणि आम्ही बराच वेळेस पाठपुरावा सुद्धा करण्याचा प्रयत्न केलाय ज्या ठिकाणी शासनाची जागा सुद्धा आम्ही प्रयत्न करतो की ती जागा आम्हाला कशी मिळेल आणि जागेचा फायदा येणाऱ्या पिढीला मग तो कुठल्या जातीचा असो कुठल्याही धर्माचा असो कुठल्याही पंथाचा असो त्या ठिकाणी इन्स्टिट्यूट त्या ठिकाणी टेक्निकल कॉलेज ज्या त्या ठिकाणी मुलाला मुलाला मुलीला शिकण्यासाठी इन्स्टिट्यूट तयार करायचे त्या मुलगा त्या ठिकाणून डॉक्टर कसा बाहेर पडणार इंजिनियर कसा होईल या सगळ्या गोष्टीचं माझ्या डोक्यामध्ये मा अनेक वर्षापासून आहे आणि ती मी आतापर्यंत दोन तीन वेळेस बोलूनही दाखवलेली आहे परंतु काय होतं माहिती का के सरकार आज आणि उद्या कधी काय होईल त्याचा नेम नसतो म्हणून आम्हाला थोडासा पाठपुरावा करायला वेळ लागलेला आहे आणि जर कदाचित हे जर सगळं जर झालं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने आपल्याला मोठा प्रकल्प त्या ठिकाणी उभा करता येईल मोठा इन्स्टिट्यूट उभा करता येईल मोठं कायद्याचं घर तिथं निर्माण करता येईल मोठं विद्वानांचं घर तिथं उभं करता येईल यासाठी आमचं खूप मोठा प्रयत्न आहे सर्वांचा पण काही गोष्टी शासनाकडे आम्ही पाठपुरावा करण्यासाठी कमी पण पडत असेल हे पण मान्य करणं गरजेचं आहे आणि त्या पाठपुरावा करण्यासाठी कमी जर पडत असेल तर आम्हाला त्या ठिकाणी जागा उपलब्ध आहे करून देण्यासाठी शासन पण आम्हाला मदत करेल आम्हाला त्याची शाश्वती परंतु ते त्यासाठी आम्ही सगळंजण एकत्र एक जर आलो तर मला वाटतं हा लढा पुढं घेऊन जाऊ आणि तिथं इन्स्टिट्यूट उभी राहील बाबासाहेबांच्या नावाने हे मला चांगलं माहिती मी माझ्या सर्व बौद्ध बांधवांना बहुजनांना माझी विनंती दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता आपण सर्वांनी या काराम मंदिर सत्याग्रहाच्या अभिवादन सभेला आवर्जून उपस्थित राहावं अशी माझी सर्वांना स्वागत अध्यक्ष या नात्याने किशोर घाटे या परिवाराच्या वतीने मी सर्वांना विनंती करतो आणि आपण सर्वजण याला अशी अपेक्षा करतो धन्यवाद